तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. नाशिक पुणे महामार्गावरील चंदनापुरी घाट हा वाहन चालकांसाठी नेहमीच धोकादायक ठरतोय. अलीकडच्या काही दिवसामध्ये या घाटात अपघातांच्या घटना वाढल्या असून अनेक वेळा वाहन चालकांचे जीवही गेलेत. यामागील मुख्य कारण म्हणजे अनेक वाहनचालक डिझेल किंवा पेट्रोलची बचत करण्याच्या नादामध्ये घाट उतरताना आपली वाहनं न्यूट्रल करतात. या निष्काळजीपणामुळे वाहनावरील नियंत्रण सुटून ब्रेक न लागणं, वाहन पलटी होणं आणि गंभीर अपघात होणं अशा घटना वारंवार घडतायत. त्यामुळं घाटात कधीही वाहन न्यूट्रल करू नका असं स्पष्ट आवाहन डोळासणे महामार्ग पोलिसांनी केलंय. चंदनापुरी घाट हा उंच सखल आणि वळणावळणाचा असल्यामुळं इथं वाहनं चालवताना पूर्णपणे सतर्कता आवश्यक असते. मात्र अनेक वाहनचालक इंधन वाचवण्यासाठी वाहन गिअरमध्ये न ठेवता न्यूट्रल करतात आणि त्यामुळं वाहनांचा वेग अनियंत्रितपणे वाढतो. घाट उतरताना वाहनाचा वेग नियंत्रित ठेवण्यासाठी सतत ब्रेक वापरावे लागतात. मात्र वेग खूप वाढल्यास अचानक ब्रेक काम करेनासे होतात आणि वाहनावरचं नियंत्रण पूर्णपणे सुटतं. परिणामी वाहन थेट पलटी होऊन मोठा अपघात होतो. डोळासणे महामार्ग पोलिसांच्या माहितीनुसार या कारणामुळे अलीकडच्या काळात घाटामध्ये अनेक छोटे मोठे अपघात झालेत. या महामार्गाचं अलीकडेच सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम झालंय. त्यामुळं रस्त्याचा पृष्ठभाग पूर्वीपेक्षा अधिक घसरट आणि गुळगुळीत झालाय. परिणामी घाटात वाहनं आणखीच भरधाव वेगानं धावतात. अशा स्थितीमध्ये जर वाहन न्यूट्रल केलं तर नियंत्रण सुटण्याची शक्यता दुप्पट वाढते. वाहनचालकांसाठी घाटात वाहन न्यूट्रल करू नका असे सूचना फलकही लावले गेलेत. तसेच वाहनचालकांना वारंवार तोंडी सूचना केल्या जात आहेत. तरी देखील अनेक वाहनचालक या सूचना पाळत नसल्याचं पाहायला मिळत आहे. चंदनापुरी घाट हा प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचा मार्ग असल्यामुळं सर्व वाहनचालकांनी खबरदारी घेणं आवश्यक आहे. इंधन बचत ही महत्त्वाची जरी असली तरी ती स्वतःच्या आणि इतरांच्या जीवावर बेतू नये असं आवाहन डोळासणे महामार्ग पोलिसांनी वाहनचालकांना केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात.
भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.